P ten news special report. चंद्रपूरच्या गडचांदूरमध्ये ईव्हीएमवर संताप, मतदाराने फोडली मशीन, निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह. नमस्कार दर्शक मित्रांनो, P ten न्यूजमध्ये आपका स्वागत आहे. आज महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एक धक्कादायक घटना घडली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील गडचांदूर नगरपरिषदेच्या मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनशी छेडछाडीचा संशय वाढला असून संतापलेल्या मतदाराने मशीन फोडून टाकली. ही घटना निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर सवाल उपस्थित करते. चला, या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया. घटनेची पार्श्वभूमी. महाराष्ट्रात आज दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस विविध नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका रंगलेल्या आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील नऊ नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीत मतदान सुरू असताना गडचांदूर येथील वॉर्ड क्रमांक नऊच्या मतदान केंद्र क्रमांक नऊ छेद दोन वर सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी हा प्रकार घडला. मतदार विवेक मल्लेश दुर्गे, गडचांदूरचा रहिवासी, याने नगारा चिन्ह दाबले असताना ईव्हीएमच्या बॅलेट युनिटमध्ये भाजपच्या कमळ चिन्हाचा लाईट लागल्याचा आरोप करत संताप व्यक्त केला. यामुळे भडकलेल्या दुर्गे याने मशीन जमिनीवर फेकून फोडली, ज्यामुळे मतदान प्रक्रिया काही काळ थांबली. P ten न्यूजला मिळालेल्या माहितीनुसार हे मतदाराने केलेली छेडछाड असल्याचा संशय व्यक्त केला जात असून पोलिसांनी दुर्गे याला तात्काळ अटक केली आहे. जिल्हा प्रशासनाने त्वरित प्रतिसाद देत क्षतिग्रस्त बॅलेट युनिट बदलली आणि मतदान सुरळीत सुरू केले. सोशल मीडियावर या घटनेचे व्हिडिओ व्हायरल होत असून ईव्हीएम कंट्रोव्हर्सी आणि हॅशटॅग गडचांदूर सारख्या हॅशटॅग्सने ट्रेंड सुरू झाला आहे. एका व्हिडिओमध्ये दिसतंय की मतदार आणि सुरक्षारक्षकांमध्ये झालेल्या भांडणामुळे केंद्रावर गोंधळ माजला होता. राजकीय प्रतिक्रिया. या घटनेने राजकीय वातावरण तापलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससारख्या विरोधी पक्षांनी ईव्हीएमच्या पारदर्शकतेवर सवाल उपस्थित केले आहेत. माजी आमदार रमेश कदम यांनी तर भाजपवर ईव्हीएम सेटिंगचा आरोप करत म्हटलंय, मात्र एका पक्षाचं चिन्ह दाखवणारी मशीन कशी चालू शकते? ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. दुसरीकडे भाजप नेते म्हणाले, हे एकटा व्यक्तीचा कृत्य आहे, निवडणूक प्रक्रिया अडथळ्याविरहित चालू आहे. जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी सांगितलं, सुरक्षा कक्ष आणि ईव्हीएमची तपासणी आधीच झाली होती. अशा घटनांवर त्वरित कारवाई केली जाते. P ten न्यूजच्या विश्लेषणात महाराष्ट्रात आज इतर ठिकाणीही ईव्हीएममधील तांत्रिक बिघाडाच्या घटना घडल्या आहेत, जसे सोलापूरच्या मोहोळ आणि अक्कलकोटमध्ये. यामुळे राज्य निवडणूक आयोगाच्या तयारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नगर परिषद निवडणूक निकालाची तारीख वाढवल्याने आयोगाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले. दर्शक मित्रांनो, ईव्हीएम ही तंत्रज्ञानाची देण आहे की वादग्रस्त यंत्र, हे मतदारांनाच ठरवायचं आहे. P ten news आपल्या दर्शकांसाठी सतत अपडेट देत राहील. आपण काय विचार करता, कमेंट्समध्ये सांगा आणि P ten न्यूजला फॉलो करा नवीनतम अपडेट्ससाठी.